सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात येथील ईव्हीएम मशीनमध्ये झालेल्या घोळाबाबत न्यायालयात दावा दाखल करण्यात आला आहे. नुकतीच महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठीची सार्वत्रिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधून माजी महापौर मनोहर सपाटे हे राष्ट्रवादी पक्षाकडून ड प्रवर्गाच्या जागेवर निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत त्यांचा शिवसेनेचे उमेदवार नगरसेवक देवेंद्र कोटे यांनी पराभव केला. कोटे यांना सात हजार सहाशे चव्वेचाळीस तर सपाटे यांना पाच हजार तीनशे एकोणचाळीस मते मिळाली. या प्रभागात एकूण सात उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. निवडणुकीत ईव्हीएम मशीनमधील घोळ आणि मतांची तफावत यामुळे पराभव झाल्याचे दाखवत मनोहर सपाटे यांनी जिल्हा न्यायालयात दाव घेऊन या यंत्राची तपासणी व्हावी अशी मागणी केली होती.
मतपेट्या आहेत त्या मतपेट्या सील करण्यात याव्यात आणि त्या मतपेट्याद्वारे त्याच्या मोबाईल ई व्ही एम मशीनमध्ये जी काही थोडासा घोटाळा झाल्याचा संशय आम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि जो घोटाळा झाला आहे त्याच्यामुळं मोबाईलद्वारे कंट्रोल करून ई व्ही एम मशीनची मतं डायव्हर्ट करता येतात अशा प्रकारचा एक सिद्धांत खाजगी आम्ही जेव्हा पाय पाहिलं तेव्हा तसं दिसून येतं आहे आणि म्हणून आम्ही न्यायालयाकडे धाव घेतली. आमची या ठिकाणी आमच्यावर पारदर्शकता राहिलेली नाही निवडणूक आयोगाकडून. निवडणूक.
दोन दिवसांपूर्वी दाखल केलेल्या या दाव्याची प्राथमिक दाखल सुनावणी अतिरिक्त सत्र न्यायाधीश बी बी मोरे यांच्यासमोर झाली. यावेळी सपाटे यांच्या वकिलांनी ईव्हीएम मशीनमधील घोळ, मतदानामधील मतदानाची आकडेवारी व प्रत्यक्ष आकडेवारीत तफावत असल्याचा युक्तिवाद केला. यावरून न्यायाधीशांनी त्यांचा दावा दाखल करून घेतला.
सोलापूर महानगरपालिका प्रभाग नंबर सात मध्ये माजी महापौर मनोहर सपाटे यांनी देवेंद्र कोटे यांच्याविरुद्ध याचिका दाखल करून त्यांची झालेली निवड रद्द करावी असं मागणी केलेली होती आणि त्यासोबतच मतदान यंत्र जे वापरलेत त्यामध्ये फार मोठा घोळ आहे आणि ते मतदान यंत्र तातडीने कोर्टात जमा करावेत अशी विनंती सपाटे यांच्या वतीने मी केली होती आणि त्यामध्ये आमचा युक्तिवाद मेहरबान कोर्टाने ऐकून घेतला आणि त्यानंतर असा हुकूम केला आहे की सदर मतदान यंत्र व इतर सामुग्री सर्व ता तातडीने सील करून त्याचा रिपोर्ट मेहरबान कोर्टात सादर करावा.
तसेच अशा परिस्थितीत प्रभाग क्रमांक सात मधील सर्व मतदान केंद्रावरील सर्व मतयंत्रे आणि मेमरी युनिट हे सील करून ठेवण्याचे व यानंतर तातडीने याचे रिपोर्ट न्यायालयात दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या दाव्यामध्ये प्रभागातील सात उमेदवारांनाही प्रतिवादी करण्यात आले आहे.